125 दिवसाची ही छाटणीची मला वाटतं याचे दिवस झालेले आहेत आणि अजून 120 दिवस बाकी आहेत. 4 महिन्यांनी ही बाग येणार आहे आणि अशा कुणाच्या कोणत्याही शेतकऱ्याकडे बागा असतील तर त्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे, कारण ह्या वर्षी या टायमिंगला एवढे रेट कडाडणार आहेत की तुम्ही जेवढा खर्च करसाल तो फायदेशीर ठरणार आहे. कारण मधला पिरियड हा पावसाचा आहे आणि पावसामध्ये आपल्याला माल टिकवणं हे खूप अडचणीचे ठरतं. परंतु ज्यांच्या ह्या बागा अशा असतील ह्या साधारणतः नवरात्राच्या आसपास येणार आहेत, घटमाळीमध्ये येणार आहेत.
हो, गटमाळीमध्ये.
आणि जसा गणपती उठेल, गणपती बसस्तोवर सगळ्या बागा थांबतात, कारण गाळ गाबाळ हे गणपती बसस्तोपर्यंत थांबतं. नंतर गणपती उठल्यानंतर आणि त्यानंतर नवरात्रीनंतर म्हणजे नवरात्रीच्या पिरियडमध्ये माल राहत नाही. त्याच्यानंतर परत छटपूजा हा मोठा एक सण असतो आणि हे दिवाळीच्या पिरियडमध्ये ह्या बागांना भवितव्य चांगले.
हो हो.
मी ह्यासाठीच ही व्हिडिओ बनवतोय की मला आज माल मार्केटला यावा म्हणून मी कुणाच्या बागेत जात नाही, पण उद्याचं भविष्य आपण खर्च करतोय याला, तर आपलं भविष्य काय? तर भविष्य एकच सांगेल की या मालापर्यंत ह्याला कुणीही टसलला नाही. फक्त टसलला आलं तर थोडासा कर्नाटक येतो, पण Rajasthan हा टसलला नाही याला. त्यानंतर 11व्या 12व्या महिन्यामध्ये Rajasthan ची तिकडली आवक चालू होते. परंतु जोपर्यंत महाराष्ट्रातला माल आहे आणि अगदी Rajasthan मधला माल चालू जरी झाला तरी पण महाराष्ट्रातल्याच मालाला डिमांड ऑल इंडियामध्ये राहतं. म्हणून आज मी संतोषजी पन्हाळे यांच्याबरोबर आज चर्चा करताना ही बाग सुद्धा पाहतोय आणि दुसरी बाग आता त्यांची बाग लवकरात लवकर ती पाहणार आहे. परंतु या बागेला तुम्ही मेहनत घेताना आणि आता चालू जी बाग आता बाजारात येणार आहे त्या बागेला मेहनत घेताना काय दोन्हीतला फरक काय वाटतो तुम्हाला?
याला सेटिंगला बिलकुल अडचण नाही आली सर, कारण हा उन्हाळी बहार आहे फेब्रुवारीतला आणि उन्हाळी बहार असल्यामुळं फ्लॉवरिंगला वगैरे बिलकुल अडचण नाही आली.
हम्म हम्म हम्म
पण तसं जो आता हार्वेस्टिंगला आपला एक 10 दिवसांनी एक प्लॉट आहे, तो थंडीमधला बहार आहे, तिथं खूप अडचणी आल्या थंडीमध्ये.
हम्म हम्म
टेम्परेचर डाऊन झाल्यामुळं फ्लॉवर ड्रॉपिंग, भांगडी, मधमाशी वगैरे ॲक्टिव्ह असल्यामुळं तिथं सेटिंगला खूप अडचण आली.
हम्म
3-3.5 महिने सेटिंगला लागून गेले, म्हणजे खर्च वाढला बा तिथं त्यावेळेस आम्हाला औषधाचा.
हम्म. ठीक आहे, परत परत तुमचा आता खर्च पुढचा पावसाच्या ह्याच्यात तुम्हाला तकलीफ आहे, औषधाचा खर्च
हो हो हो. तसं काही नाही, याचं प्रिव्हेंटिव्ह काम केल्यामुळे आम्हाला त्याचं म्हणजे काय वाटणार राहिलं अजिबात नाही.
तुम्ही घाबरत नाही, पण बाकीचे तर बुरशी डाग ते सगळं ह्यालाच माल खराब होऊन जातो या पिरियडला येताना, माल हाताला पण लागत नाही.
नाही. नाही, तसं नाही, आमची प्रॅक्टिस खूप प्रॉपर असल्यामुळं आम्ही एकदम निश्चिंत आहे बुवा.
मग तुम्ही स्वतः शेती करत असताना गायडन्स घेता की तुम्ही शेती करताय स्वतः?
आत्मविश्वास आहे तुम्हाला. हा, आम्ही एक कन्सल्टंट पण आहे, प्लस आमचं पण योगदान आहे, दोघांच्या सहयोगाने काम चालतं आमचं.
बर, ते सांगतायत तसंच तुम्ही ते पुढं.
हा, हो हो. आणि काही बदल पण करतो जर वाटलं मला तर आपल्या हिशोबाने, जसं आपला अनुभव आहे त्या हिशोबाने आम्ही चेंज करून घेतो आणि रिझल्ट पण छान येतो.
आता मागच्या वर्षी तुम्ही उच्चांकी रेट महाराष्ट्रात घेतला होता आणि बऱ्याच जणांनी तुमचा आदर्श घेतलेला की यावर्षी त्याच्यापेक्षाही रेट पर्यंत आपल्याला पुढे पोहोचायचे, तर यावर्षी सुद्धा आपल्याला रेट राहणार आहे.
हो हो.
आणि बऱ्याचशा बागा ह्या आता जागेवरती खरेदी होताना त्यांना आता 175 180 पर्यंत मला वाटतं अण्णा काल 180 रुपयाचा सौदा झाला. मी 175 रुपयाचा सौदा डिक्लेअर केला होता तानाजी गाडेकरांचा, जो घरगावला आहेत संगमनेर तालुक्यामध्ये, नगर जिल्ह्यातले.
हो हो.
पण हे आपल्याला का माहिती द्यायची, कारण अण्णा सुद्धा महाराष्ट्रात सगळीकडे फिरतायत. हे विठ्ठल अण्णा भोसले की ज्यांनी Sharad King टिश्यू कल्चर ही व्हरायटी निर्माण केली आणि एवढे वेडे झालेत शेतकरी की हीच लावायची हीच लावायची, पण आता ते पूर्तता करू शकत नाहीत. परंतु आत्ताच्या ह्या कंडिशनमध्ये Sharad King तर ती हवाच करते, त्यात काही विशेष नाही. पण आता भगव्याची सुद्धा हवा कुठं चाललेली आहे ही सुद्धा शोधणं गरजेचं आहे. पुढच्या वर्षी Sharad King मैदानात खूप येणार आहे, ह्या वर्षी खूप कमी आहे. पुढच्या वर्षी ज्यावेळेस मैदानात येईल त्यावेळेस एक्सपोर्टर हे Sharad King टिश्यू कल्चरला जास्त पसंती देतील, हे मी पहिल्या वर्षापासून सांगतो. ज्या दिवशी मी बागेत गेलेलो आहे, मी बद्रीनाथ नलावडे तुमच्या भाच्यांच्या बागेमध्ये गेल्याच्या नंतर 2 वर्ष सातत्याने यांच्या बागेत गेलो. पण आवर्जून ह्यासाठी सांगतो की कुठंतरी ही चळवळ उभी राहिली पाहिजे आणि ह्याला एवढी मेहनत केल्याच्यानंतर उद्याचे भवितव्य जर चांगलं ह्याचं घडत असताना ह्याला कुणीतरी कमी रेटमध्ये खरेदी करू नये, त्याची जी आज उच्चांकी भावाची खरेदी झाली ही तुमच्यापर्यंत पोहोचावी आणि कदाचित तुमचा माल त्याच्यापेक्षाही जर चांगला असेल तर आपण ती बाग सुद्धा जाऊन पाहावी की मी तर 180चा सौदा पाहिलेला आहे तर माझा तर 200 रुपयाच्या खालीच द्यायचं नाही, हे सुद्धा तुम्ही मनात ठरवलं तर 200चा आकडा सुद्धा लवकरच आपल्याला पाहायला भेटणार आहे.
200.
आणि या वर्षी तर पन्हाळे कुटुंबियांनी ठरवलं की 251चा आकडा
नाही, मागणीवर होईल.
डिमांड आहे
मागणी झाली. आज एक लक्षात घ्या, ज्या बागेत मी जाणार त्याची बाग मागणी 251 झाली, पण त्यांना मागच्या वर्षी सांगितलं होतं तुम्ही थोडा दिवस थांबला असता तर 300 रुपयाची खरेदी झाली असती, अशी बाग
माल. आणि
झाली असेल, झाली.
त्यांनी 211ला दिली.
दोन जणांनी मागणी केली, दोन जणांनी
अण्णा, विशेष म्हणजे व्यापाऱ्यांनी माल पण बघितला नाही अजून.
हा हा
तरी मागणी करतात.
आपल्या फक्त शब्दावर का असा प्रकारचा माल आहे.
पेटंट झाला तयार तुमचा.
251ची ऑफर आहे आपल्याला आजच.
200 अकाउंटचे दोन जणांनी मागणी केली.
हा, 251चा ऑफर आलेली आहे आपल्याला आज.
251 हे कदाचित तुम्हाला जास्त वाटत असेल, पण मला कमी वाटतंय.
नाही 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 नाही,
माझ <laughs> मी तेच सांगतो, तुमच्या बागेत पाऊल पण नाही ठेवला अजून.
अजून तर माल पण नाही बघितला. हो हो,
त्या 251 तुम्हाला जास्त वाटत असेल हुरळून जाऊ नका, तुम्हाला 361 सुद्धा मिळू शकतो. हे तुम्ही मानसिकता मनात ठेवा, कारण का तुमची फळं पाहिल्याच्या नंतर मागच्या वर्षी जी या वर्षी मी जे फोटो पाहिले ह्याच्यावर मी सांगतो ते डाळिंबाची बारीक गोटी नाही, ते लाडू आहेत डाळिंबाचे एकसारखे आहेत.
100%, 100%.
आणि ह्या फोटोहून जर आम्ही आकर्षित होत असेल तर आम्ही प्रत्यक्षात पाहिल्यानंतर नक्कीच आकर्षित होऊ. परंतु या वर्षी तरी ते 251 देत असेल तर ते लगेच बागेमध्ये जास्त कुणाला फिरवणार नाही. यांच्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, कारण सगळेच बागेत आले तर अजून बाग उतरायची,
नाही नाही
हो, उतरायची.
त्यामुळे ते जास्त कुणाला आता लगेच फिरून देणार नाही.
नाही नाही, पेले बिले असलं कोणाचं ते मला बागेतून हाकललं होतं लोकांनी.
हा, कारण त्या बागेमध्ये जाताना मी अगोदर आवर्जून विधान ह्यासाठीच करतो. मागच्या वर्षी हार्वेस्टिंगला बाग होती त्यामुळे 2-3 हजार लोक गेली, पण ह्या वर्षी ते कुणाला लगेच एंट्री देतील याची गॅरंटी लगेच धरू नका. नंतर आम्ही सांगू की आता कधी यायची ती, त्या टायमिंगला आपण आणू,
हो, हार्वेस्टिंगच्या टायमाला आले तरी काही हरकत नाही. हो.
नाही नाही, आता आम्हाला एंट्री आहे का नाही?
हे मी त्यांच्या वतीने सांगतो.
हो.
नाही, आता तुम्हाला लांबून दाखवणार.
हे आम्ही लांबून दाखवू.
आपला हलवायचं. चला.
तर असो की खर तर हे मेहनतीचं फळ आहे आणि ह्या मेहनतीच्या फळाला चांगला रेट मिळावा ही माझ्यासारख्या एका आडत्याची, एक व्यापाऱ्याची, एक शेतकरी मुलाची ही भावना आहे. म्हणून मी हे तळमळीने विधान केलेलं आहे. आत्ताचं 251 रुपयाचा रेट आहे. अजून 10-15 दिवसात हे 251 म्हणतात, माझा 301चा आकडा असा डोक्यात आहे आणि कदाचित जाऊही शकतो. आपण बघू, कदाचित म्हणलेलो आहे मी, पण 251चा तर आता मागणी झालेली.
नाही नाही, हे आता गबाळ गेलं ना, मग बागच नाही ना.
हा, आणि मी तुम्हाला सांगितलं जुलैमध्ये 200 रेट दिसणार, पण आपलं विधान कुठेही चुकीचं ठरलं नाही. 200च्या पुढचाही टप्पा 251ची मागणी झाली आणि ती मी बाग थोड्या वेळाने दाखवणार आहे. फक्त विनंती आहे, त्या बागेत लवकर कुणी येऊ नये.
आणि 351 झाले.